नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, येत्या 9 ऑगस्ट 2024ला Dharmaveer 2 हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. धर्मवीरचा पहिला पार्ट आला होता तेव्हा सगळे आपण एकदम शॉक झालो होतो की हेच तर पाहिजे, अशाच प्रकारच्या कमर्शियल सिनेमा आपल्याला बघायचा आहे. आणि खास करून जर तो एखाद्या माणसाचा बायोपिक असेल आणि तो माणूस, ॲक्च्युअली त्यांना माणूस म्हणावं का त्यांना देव म्हणावं, कारण मी स्वतः बाबां थ्रू हे ऐकलंय अनेक वेळेला की त्यांचा फोटो जो आहे तो आपल्या धर्मवीर 1 मध्ये पण दिसलं होतं की देवाऱ्यात त्यांचा फोटो ठेवला जायचा. अनफॉर्च्युनेटली मला जेव्हा समजायला लागलं तोपर्यंत ते या जगात नव्हते, पण त्यांचं जे कार्य आहे ते आज तक आहे 2024 साली सुद्धा या ना त्या मार्गाने आपल्या कानापर्यंत पोहोचतं. या सिनेमाचा आज Teaser, म्हणजे काही काळाआधी I think 5-6 दिवस आधी याचा एक Motion Poster रिलीज झाला होता. बॉबी देओलने तो केला होता I think, आणि आपले अशोक मामा सुद्धा होते. बट आज या सिनेमाचा Teaser आलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्या निसर्गजीनी मला कळवलं कमेंटच्या माध्यमातून यूट्यूब थ्रू, निसर्गजींना खूप आवडलं आणि ते खुश झाले होते कारण या सिनेमाचा Motion Poster जो आहे तो सुद्धा हिंदीमध्ये करण्यात आला होता. सो पॅन इंडियन लेवलवर त्यांची इच्छा असते की मराठी सिनेमाने पोचावं. सो आशा करूया की आत्तापर्यंत आपण अनेक वेळा बघितलंय की अनाउन्समेंट होते की आम्ही पॅन इंडियन लेवलवर करणार आहोत, बट जेव्हा रिलीज होतं ते फक्त मराठीत होतं. आता बघूया या सिनेमाचं काय होतंय ते. बट आता या सिनेमाचा Teaser जो आलेला आहे तो अप्रतिम झालेला आहे. त्या टीजरवर मी येतोच, पण त्याचबरोबर बाबांनी मला सांगितलेली आनंद दिघे साहेबांची एक आठवण सुद्धा तुम्हाला सांगतो. जेव्हा त्यांचा दरबार भरत होता, I think पहाटे पहाटे सकाळी 6-7 वाजता का 8 वाजता बाबा गेले होते का 9 वाजता, मला आता आठवत नाही एक्झॅक्टली टायमिंग. आणि बाबांच्या एका मित्रांनी एका कन्स्ट्रक्शनमध्ये ठाणा का ऐरोली, आता ते पण मला आठवत नाही, मी खूप लहान होतो बाबांनी जेव्हा हा किस्सा सांगितला, पण हा Teaser जेव्हा मी बघितला तेव्हा मला असं वाटलं की नाही, ही मेमरी तुमच्याबरोबर शेअर करायला हवी. सो बाबांच्या एका मित्रांनी कुठल्या तरी एका कन्स्ट्रक्शनमध्ये पैसे गुंतवले होते, ते अंडर कन्स्ट्रक्शन होतं आणि मग ते पैसे जवळजवळ बुडाले होते, कारण बिल्डरने हात वर केले होते की आता मला शक्य नाही आहे हे बिल्डिंग उभं करणं, सो तुमचे पैसे बुडालेच म्हणून समजा. सो त्या मित्रांनी, आता त्या सिनियर कलाकाराचं नाव घेऊ इच्छित नाही कारण ते खरंच खूप सिनियर आहेत, म्हणजे तुम्ही तर त्यांना प्रत्येक नाटकामध्ये किंवा मालिकांमध्ये किंवा सिनेमांमध्ये बाबांबरोबर बघितलंच असेल, बट त्यांनी बाबांकडे सांगितलं की अरे माझे पैसे असे असे अडकले आहेत आणि आता तो बिल्डर जो आहे तो हात वर करतो. सो आम्ही तेव्हा जस्ट मुलुंडला शिफ्ट झालो होतो आणि बाबांनी त्या मित्राला सांगितलं की ठीक आहे, आपण दिघे साहेबांच्या जरा दरबारात एकदा जाऊया, बघूया ते काय बोलतायत. सो हे I think 8:30-9 वाजता काहीतरी पोचले आणि त्यांना दिघे साहेबांना कळलं की विजय चव्हाण आले आहेत आणि त्यांच्याबरोबर एक मित्र आहे आणि त्यांची काहीतरी एक समस्या आहे. तर मग दिघे साहेबांनी लगेचच बाबांना बोलवलं. त्या मित्राची ती समस्या ऐकल्यानंतर दिघे साहेबांनी त्या बिल्डरला कॉल केला. I think तासा दोन तासात तो बिल्डर ऑफिसमध्ये म्हणजे त्या दरबारात आला. मग प्रायव्हेटमध्ये हे चौघजण बसले होते. दिघे साहेबांनी त्यांना सांगितलं की हा जो माणूस आहे ना विजय चव्हाण, हा स्वतःसाठी कधी मदतीला येत नाही, हा इतरांसाठी आलाय. सो या मित्राचे जे काही पैसे असतील ते आत्ताच्या आत्ता इकडे द्यायचे. सो मग I think एक दोन दिवसात का आठवडाभरात त्या बिल्डरनी त्या मित्राचे पैसे दिघे साहेबांमुळे दिले सुद्धा. आणि तो मित्र जो होता तो तेव्हा जस्ट स्ट्रगल करत होता, बाबांचा मित्र. आत्ता ते जरा सिनियर झालेत कलाकार, बट त्यांना खूप चांगलं वाटलं. दिघे साहेबांच्या फक्त एका कॉलवर त्या माणसाने अख्खेच्या अख्खे पैसे परत केले. असो, सो आता येऊया आपण टीजरवर. माफ करा, मी जरा तुम्हाला पकवलं असेल हा किस्सा सांगून. Teaser अप्रतिम वाटतोय. एक वेगळाच अँगल आपल्याला टीजरमध्ये बघायला मिळतोय की हिंदुत्व म्हणजे आत्ताच्या काळात जे आपण म्हणतो ना की हिंदुत्व म्हणजे फक्त अमुक अमुक धर्माची माणसं, असं नाहीये. दिघे साहेब असतील किंवा बाळासाहेब असतील, ते मुसलमानांना सुद्धा जर तुम्ही महाराष्ट्राला आपल्या मातीला आपलंसं मानत असाल, आपल्या हिंदुस्थानाला आपलंसं मानत असाल, जे सावरकरांचे विचार होते तसेच या दोघांचे सुद्धा विचार होते, जर तुम्ही या सगळ्या गोष्टी ऍक्सेप्ट करत असाल तर आम्ही तुम्हाला एक हिंदुस्थानी मानतो. आणि तेच आपल्याला या टीजरमध्ये दिसतंय की एक मुस्लिम बाई आपलं दुःख घेऊन किंवा राखी बांधायला त्यांच्याकडे आली आहे आणि तू बुरखा काढ, त्याशिवाय मी राखी बांधून घेणार नाही, तुझं हे जे काही धर्मविर्म आहे ते तुझ्याकडे ठेव, मला तुझा चेहरा दिसायला हवा. आणि मग जेव्हा ती चेहरा एक्सपोज करते तेव्हा जे काही तिच्याबरोबर होतं ते बघून दिघे साहेब जे मतलब आपले Prasad ओकनी ज्या प्रकारे ते एक्सप्रेशन्स दाखवलेत ना, म्हणजे ते थरथरणं आणि सगळं अप्रतिम अप्रतिम. आणि ते ज्या प्रकारे कॅप्चर केले. एक गोष्ट आहे की आत्ताच्या काळात मराठी सिनेमा कमर्शियल बनवणं हे कोणाला माहिती असेल तर ते म्हणजे Pravin Tarde साहेब आणि मंगेश देसाई साहेब सुद्धा या सिनेमाचे निर्माते असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी अनुभव आलाय की कसा कमर्शियली हा एक सिनेमा बनवायला हवा. हे Pravin तरडेंचे तुम्ही सगळे सिनेमे बघा, म्हणजे देऊळबंद असेल, मुळशी पॅटर्न असेल किंवा आता धर्मवीर असेल, कमर्शियल सिनेमा होता, उगाच लॉजिकमध्ये आणि काहीतरी फालतूगिरीमध्ये घुसत नव्हता. हे सगळे सिनेमे असे होते की आपण आत्ताच आपल्या आयुष्यात जे काही स्ट्रेस चाललंय, दुःख चाललंय ते विसरून, लॉजिक बिजिक सोडून आपण त्या त्या कॅरेक्टरशी Pravin Tarde सरांनी जे जे प्रेझेंट केले होते त्यांच्या आधीच्या सगळ्या सिनेमांमध्ये त्याच्याशी आपण कनेक्ट होतो. सो या सिनेमामध्ये आता दिघे साहेब तर ग्रेट आहेतच, त्यांना अजून लार्जर दॅन लाईफ प्रेझेंट करणं हे I think Mangesh Desai सरांना सुद्धा आणि Pravin Tarde सरांना सुद्धा आणि जे मेकर्स आहेत ते सगळ्यांना जरा जास्तच कठीण गेलं असेल पहिल्या पार्टमध्ये सुद्धा आणि दुसऱ्या पार्टमध्ये सुद्धा. आणि याच्यात सुद्धा हा जो शॉट आहे ना, ट्रेन येते, वारं उडतंय आणि आपले दिघे साहेब असे चालून येत आहेत अख्ख्या बायकांबरोबर आणि तो प्लॅस्टिकचा कचरा, नाही जाऊ दे, माफ करा, काही गोष्टी अशा आहेत की त्या आपण अवॉइड करू शकत नाही, बट हा जो शॉट होता तो अप्रतिम होता. आणि दिघे साहेब फक्त हिंदू नाही तर मुसलमान लोकांना सुद्धा न्याय द्यायला काहीही धर्माचा विचार करत नव्हते, एवढंच एक स्ट्रॉंग संदेश या टीजरमधनं आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि हा सिनेमा 9 ऑगस्टला रिलीज होतोय आणि आता विधानसभेची निवडणूक पण येतेच आहे, सो एक चांगलं <laughs> प्रचार होणारच आहे. पण मी सगळ्या मराठी प्रेक्षकांना विनंती करीन की या सिनेमाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. मग हिंदुत्व कोणाचं खरं कोणाचं खोटं हे तुम्ही नंतर ठरवा, पण या सिनेमाला सिनेमा म्हणून बघा आणि सिनेमा म्हणून या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्या आणि सगळीकडे हाऊसफुलचे बोर्ड लागावेत, म्हणजे थिएटर नाही तर एक दरबार भरला पाहिजे प्रत्येक शोचा, असंच आपण म्हणू शकतो. म्हणजे जर हा Teaser तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.